हॅलो स्टुडंट्स, आज मी पुन्हा तुमचं स्वागत करत आहे Maharashtra Media या आपल्या चॅनलवर. आज आपण सुरुवात करणार आहोत मराठीच्या इयत्ता चौथीच्या चाचणी क्रमांक 3ला. ओके, चाचणी क्रमांक 3चे जर एकूण गुण आपण बघितले तर एकूण गुण 20 आहेत. ओके, त्याच्यानंतर आपण चाचणी क्रमांक 3 ही आपल्या पूर्ण सिलेबसवर आधारित आहे. जशी चाचणी क्रमांक 1 ही निम्म्या सिलेबसवर आणि चाचणी क्रमांक ही 2 पुढच्या सिलेबस आधारित होती, तशी चाचणी क्रमांक 3 ही आपली पूर्ण मराठी अभ्यासक्रम चौथीच्या आधारित आहे. एकूण गुण किती आपल्या चाचणीला 20 आहे. तर चला मग आज आपण चाचणी सोडवायला सुरुवात करूया. ओके स्टुडंट्स, प्रश्न पहिला आपण बघत आहोत. प्रश्न पहिला आहे आपला, खालील रिकाम्या जागेत कंसातील योग्य शब्द लिही. तुम्हाला काय करायचं आहे, आपल्याला ही जी रिकामी जागा दिली आहे हिच्यात या कंसातील एक योग्य शब्द काय करायचा आहे, भरायचा आहे. नीता काल वेगाने धावते असं होईल का वाक्य? नाही, तर नीता काल वेगाने धावली असं वाक्य होईल. काय होईल? नीता काल वेगाने धावली, नीता काल वेगाने धावली असं काय होईल आपलं उत्तर होईल. म्हणजे आपलं उत्तर काय येईल, नीता काल वेगाने धावली. त्याच्यानंतर आपण प्रश्न दुसरा बघूया. खालील वाक्यासमोर योग्य विरामचिन्ह द्या. आपल्याला काय करायचंय, दिलेल्या वाक्यासमोर योग्य विरामचिन्ह द्यायचंय. तर आपल्याला हा काय दिलंय, काल तू कोणती गोष्ट वाचली हे आपलं वाक्य आहे. आपण काय केलंय, समोरच्याला प्रश्न केलाय, काल तू कोणती गोष्ट वाचली, मग आपला कोणता विरामचिन्ह येईल समोर, प्रश्नचिन्ह हा विरामचिन्ह समोर येईल. तर काय येईल त्या वाक्याच्या समोर, प्रश्नचिन्ह येईल. बघा इथे आपण काय दिलंय, प्रश्नचिन्ह काढलंय.
तर तुम्ही बघू शकता मी दोन वाक्य लिहिलेले आहेत.
त्याच्यानंतर प्रश्न तिसरा आपण पाहूया.
तर पहिलं चित्र काय दिसतंय आपल्याला? रंगपंचमीचं दिसतंय. तर म्हणून दिलेले चित्र रंगपंचमी आहे आणि इथे आहे मुले, आता तलाव आहे.
खालील शब्दाशी निगडीत तुला माहीत असलेले विशेष गुण त्या शब्दासमोर लिहा. आपल्याला काय लिहायचंय, खालील शब्दासमोर निगडीत म्हणजे त्याच्याशी निगडीत असलेले गुण, विशेष गुण तुम्हाला काय करायचे, लिहायचे.
अशा प्रकारे आपण दोन वाक्य आपण लिहिली. त्यानंतर आपण बघूया आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न नंबर चौथा.
जर शब्द आपण बघितला तर शब्द आपल्याला काय दिलेला आहे, चिंच.
सॉरी, प्रश्न पाचवा. खालील शब्दसाखळी पूर्ण करा.
तर चिंच हे नाव घेतल्या घेतल्या आपल्याला काय आठवतं, चिंच कशी असते, आंबट.
मग आपल्याला खालील साखळी पूर्ण करायची आहे, शब्द साखळी करायची. मग बाग, पहिला शब्द आहे बाग. मग त्यांनी काय केलं, शेवटचा शब्द जो आहे ग, यावर काय, याची सुरुवात, याच्यापासून सुरुवात होणारा दुसरा शब्द लिहिला गवत.
चिंच कशी असते, आंबट. तर विशेष गुण काय झाला इथे, आंबट हा चिंचेचा विशेष गुण झाला. त्याच्यानंतर आपण बघूया प्रश्न नंबर चौथा.
तर मग गवतचं शेवटचंच काय गवत, त दिसतोय, मग त वरून तुम्ही एखादा शब्द लिहायचा.
प्रश्न चौथा बघूया आपण. खालील वाक्प्रचार वाचून त्याचा वाक्यात उपयोग करा.
मग आपण लिहिणार तलवार.
आपल्याला काय करायचं आहे, खालील वाक्प्रचार वाचायचा आहे आणि त्याचा काय करायचा आहे, वाक्यात उपयोग करायचा आहे.
धडकी प्रश्न चौथा आपण बघतोय, त्याच्यामध्ये वाक्प्रचाराचा उपयोग करायचा आपल्याला वाक्यात. ओके, धडकी भरणे म्हणजे काय? तर धडकी भरणे म्हणजे घाबरून जाणे. ओके, तुम्हाला सर्वांना माहिती आहे धडकी भरणे म्हणजे घाबरून जाणे. तर त्याचा आपण वाक्यात उपयोग कसा करू शकतो? तर वाक्यात उपयोग असा करू शकतो, वाघाला समोर बघून राजूला धडकी भरली. म्हणजे वाघाला समोर बघितल्यानंतर राजू काय गेला? घाबरून गेला. ओके, त्याच्यानंतर आपण काय करूया, प्रश्न पाचवा सोडवूया. प्रश्न पाचवा दिलेला आहे आपल्याला, खालील वाक्यातील जोड शब्द ओळखून लिही. आपल्याला काय करायचं आहे, हे जे तुम्हाला वाक्य दिलेलं आहे, माझी आई म्हणते लहान सहान गोष्टींवरून माणसाने भांडू नये. ओके, याच्यातला आपल्याला काय करायचं आहे, जोड शब्द शोधून काढायचा आहे. तर याच्यामध्ये जोड शब्द कोणता आपल्याला दिसतोय? लहान आणि सहान. हा काय आपला जोड शब्द याच्यामध्ये आपल्याला दिलेला आहे. मग जोड शब्द आपल्या उत्तरामध्ये कोणता आला? लहान सहान. लहान सहान काय आला आपला जोड शब्द आला. लहान सहान आपला काय आला या वाक्यातील जोड शब्द आला. वळूया आपण पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न सहावा आपण बघत आहोत. प्रश्न सहाव्यामध्ये काय दिलेलं आहे, कंसातील कृतीयुक्त शब्दता योग्य तो बदल करून लिहा. आपल्याला काय करायचं आहे, हा जो कंसात दिलेला शब्द आहे याच्यामध्ये योग्य तो बदल करून काय लिहायचा आहे, तो पुन्हा लिहायचा आहे. मग आपलं वाक्य काय आहे, भीमने आनंदाने उड्या मारल्या. आपला असं वाक्य तयार होईल, भीमने आनंदाने उड्या मारली असं होईल का? नाही, तर भीमने आनंदाने उड्या मारल्या. काही योग्य बदल करू शकतो आपण याच्यामध्ये, मारल्या,
Hello students, welcome to our channel Maharashtra media. मी ऋतुजा लावरे आमच्या महाराष्ट्र मीडियाच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते.
योग्य उड्या मारल्या, हे काय येईल आपलं उत्तर येईल. त्याच्यानंतर आपण बघूया प्रश्न सातवा,
तर मागच्या वेळी आपण इयत्ता तिसरीची चाचणी क्रमांक 1 ही सॉल्व्ह करून घेतली होती मराठीची.
खालील अक्षर समूहात लपलेला अर्थपूर्ण शब्द शोधून लिही.
तर आज आपण इयत्ता तिसरीची मराठीची चाचणी क्रमांक 2 ही सॉल्व्ह करून घेणार आहोत.
आपल्याला काय करायचं आहे, हा जो शब्द समूह आपल्याला दिलेला आहे, अक्षर समूह दिलेला आहे, याच्यातला योग्य शब्द आपण शोधून लिहायचा आहे.
एकूण आहे 10 मार्क, एकूण 10 मार्कांना आहे. तर आपण सुरुवात करूया.
तर आपल्याला दिलेला आहे तजा राही.
आपला प्रश्न पहिला आहे, लक्षपूर्वक ऐका व शब्द लिहा.
ओके, याच्यापासून कोणता शब्द बनू शकतो?
तर हे लक्षपूर्वक ऐकायचं आहे आणि हे शब्द आपल्याला वहीमध्ये लिहायचे आहे, व्यवस्थित लिहायचं आहे.
याच्यापासून शब्द बनू शकतो जाहिरात. काय शब्द बनू शकतो?
जसे की आता तुम्हाला इथे दिलेलं आहे, शुद्ध लेखनासाठी दोन शब्द सांगावे.
जाहिरात हा शब्द आपला बनू शकतो. त्याच्यानंतर आपण वळूया प्रश्न आठव्याकडे.
तर हा तुम्ही काय करायचा आहे, ऐकायचं आहे तुम्हाला आणि मी तुम्हाला सांगतील आणि तुम्ही तुमच्या वहीमध्ये हे व्यवस्थित लिहून घ्यायचं आहे.
आठवा प्रश्न जर आपण बघितला, आई बाजारात जात आहे, तुला बाजारातून तुमच्यासाठी काय आणायचंय, म्हणजे आई बाजारला चाललेली आहे, तुला बाजारातून काय आणायचं आहे तुझ्यासाठी, याची तुला काय बनवून द्यायची आहे, यादी बनवून द्यायची आहे.
जसे की आमच्या हा व्यवस्थित शब्द आहे, हेही तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर पुढचा आहे मोत्या.
मग ओके, तुम्ही काय काय यादी बनवून देऊ शकता?
आता हा मोत्या हा शब्द आपल्याला आहे योग्य लिहून घ्यायचं आहे.
तुम्ही आईला काय सांगू शकता? खाऊ. बाजारातून आई तुम्हाला काय आण?
आत्या, आत्या हा शब्द सुद्धा तुम्हाला तुमच्या वहीमध्ये लिहायचा आहे, अचूक लिहायचा आहे.
खाऊ आण. अजून तुम्हाला बाजारातून काय आण? पुस्तक आण.
धान्य सुद्धा अशा
आई तू मला बाजारातून पुस्तक आण, ते पण आपण सांगू शकतो.
लिहायचं आहे.
तुम्ही लहान मुलं काय सांगू शकता? आई बाजारातून पाटी आण, मला काय आण?
हा शब्द
पेन्सिल आणि पाटी आण. असे तुम्हाला काय करायचे? चार शब्द लिहायचे, चार गोष्टी आणायला सांगायचे आहे. तुम्ही अजून काय सांगू शकता? आई तू मला बाजारातून पेन्सिल आण.
तर अशा प्रकारे आपण
ओके, ही आपण काय बनवली? यादी बनवली बाजारातून आणण्याच्या वस्तूंची.
लेखनासाठी मी पुन्हा वाचते, ते असं गृहीत धरून
प्रश्न 9 आपल्याला दिलेला आहे, तू आज खेळायला मित्रासोबत जाऊ शकणार नाहीस असा लेखी निरोप तुझ्या मित्रमैत्रिणीला दे.
सुरुवात करूया. योग्य ठिकाणी
खेळायला जाऊ न शकण्याचे कारण त्यात लिही. आपल्याला काय करायचं आहे? आपल्याला आज आपण आपल्या मित्रासोबत खेळायला जाऊ शकत नाही, तर आपल्याला काय करायचं आहे? निरोप द्यायचा आहे आपल्या मित्रमैत्रिणीला की मी खेळायला येऊ शकणार नाही. तर खेळायला न येण्याचे काय सांगायचे आपल्याला? कारण सांगायचे. ओके, तर आपण निरोप कसा देणार? खेळायला न येण्याचे कारण काय असू शकते? आज शिक्षकांनी मला खूप अभ्यास दिला किंवा मग आज माझी तब्येत बरोबर नाही, असे काही पण कारण असू शकते. मग तुम्हाला काय द्यायचं आहे? निरोप द्यायचा आहे. मग तुम्ही निरोप कसा लिहिणार? तुमच्या मित्राचं नाव सपोज राजू आहे. ओके, मग आपण काय लिहिणार?
हे बघा, मी इथे योग्य विरामचिन्हाचा वापर करते. दिसतंय तुम्हाला?
अनिताकडे काय करतोय आपण? राजूला निरोप पाठवतोय की आज मी खेळायला येणार नाही. ओके, अनिता आज राजूला सांग की मी खेळायला येऊ शकत नाही,
त्यानंतर मिनी, मिनीच्या इथे पण काय वापरलं मी? विरामचिन्ह वापरला. राजूच्या इथे पण काय वापरला? विरामचिन्ह. सॉरी, राजूच्या इथे नाही वापरायचं विरामचिन्ह. बगळ्या, मिनी, राजू हे चार मित्र होते आणि ते सर्वजण बागेत जमले होते.
कारण
त्यामुळे आपण इथे तिथे वेगळे वेगळे शब्द वापरलेले आहेत किंवा एखाद्या मुलांची नावं सतत वापरलेले आहेत.
आज मला माझ्या
किंवा फॉर एक्झाम्पल आपण घेऊया चिंटू, बगळ्या, मिनी, राजू यांच्या व्यतिरिक्त आपण घेऊया सीमा, सई, स्नेहल, मनीषा ह्या ज्या मैत्रिणी आहेत त्या बागेत जमल्या आहेत.
शिक्षकांनी गृहपाठ करायला सांगितला
मग आपण यांच्यामध्ये पण काय वापरणार आहोत? स्वल्पविराम, स्वल्पविराम.
आहे.
ठीक आहे, विराम चिन्हाचा वापर आपण इथे केला आहे.
ओके, हे काय करू शकता तुम्ही?
यानंतर वळूया आपण पुढचं वाक्य आपलं काय आहे?
कारण देऊ शकता. ओके, शिक्षकांनी
काय खेळायचे यावर चर्चा सुरू झाली. आता पुढचं काय आहे?
अनिता आज राजूला सांग. ओके, इथे काय झालंय? संग झालंय.
काय खेळायचे?
तर तुम्ही निरोप कसा पाठवता? तर तुम्ही अनिताला निरोप पाठवताय.
स्वल्पविराम हे आपण विचारतोय आणि यावर चर्चा सुरू झाली.
ओके, अनिता राजूला सांग की मी खेळायला येऊ शकत नाही, कारण आज माझ्या शिक्षकांनी मला गृहपाठ पूर्ण करायला सांगितलेला आहे.
आता वाक्य पूर्ण केल्यावर पूर्णविराम दिला.
ओके, असा तुम्ही अनिताकडे राजूसाठी काय पाठवलाय?
त्यानंतर वळूया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे.
निरोप पाठवलाय.
आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3.
तर आपण वळूया पुढच्या प्रश्नाकडे.
आई त्यांच्या आई तुम्हाला माहितीच असेल कोणत्या भाजीवाल्या काकूंकडून किंवा मावशीकडून भाजीपाला विकत घेते?
प्रश्न 10व्याकडे आपण वळूया. ही जाहिरात वाचून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा.
प्रत्येक गुण दोनसाठी विचारलेला आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, हे काय उत्तर
आपल्याला काय करायचं आहे, ही जाहिरात वाचून खालील प्रश्नांची उत्तरे द्यायची. ओके, प्रश्न काय आहे आपला, आपल्याला काय दिलेलं आहे, एक जाहिरात दिलेली आहे, ही आपल्याला पूर्ण आधी योग्य प्रकारे काय करायची आहे, वाचून घ्यायची.
तयार करायचे आहे.
तर चला आपण जाहिरात वाचून घेऊया. घर बसल्या खाण्याचे पदार्थ बनवण्याचे काम. घर बसल्या खाण्याचे पदार्थ बनवण्याचे काय आहे, काम आहे. महिला व पुरुषांना सुवर्णसंधी. कुणाला सुवर्णसंधी आहे? महिला व पुरुषांना. महिना 15,000 ते 30,000 कमवून देतो. किती महिना आपल्याला पेमेंट पडतं? 15,000 ते 30,000 आपल्याला काय पडतो, पगार पडतो. कंपनीच्या पाककृती व साहित्यानुसार खाण्याचे पदार्थ बनवून द्या. तुम्हाला काय करायचे आहे, कंपनीच्या पाककृतीनुसार किंवा साहित्यानुसार काय बनवून द्यायचे आहे, पदार्थ बनवून द्यायचे. ग्राहक आणि विक्रीची 100% हमी. ग्राहक आणि विक्रीची किती हमी आहे? 100% हमी आहे. तयार माल तुमच्या जागेवरून घेऊन जाण्याची संपूर्ण व्यवस्था. जो तयार झालेला माल आहे तो तुमच्या जागेवरून घेऊन ते लोक जातील. ओके, आता घर बसल्या महिलांना व पुरुषांना काम करणे झाले सोपे. महिला व पुरुषांना काय करणे सोपे झाले? काम करणे सोपे झाले घर बसल्या. उदाहरणार्थ आपण बघूया, लाडू, चिवडा, पापड, लोणचे, भाकरवडी, चकली असे 400हून अधिक पदार्थ आहेत. ओके, याच्यापेक्षा असे 400हून जास्त काय पदार्थ त्यांच्याकडे उपलब्ध आहे विक्रीसाठी. मार्केटिंग, जाहिरात व कस्टमर या अभावी मार्केटमध्ये स्थिर राहत नाही. त्याच्यानंतर आपण बघूया याच्यावरचे दिलेल्या जाहिरातीवरचे प्रश्न. दिलेल्या जाहिरातीवर त्यांनी काय विचारले आपल्याला? प्रश्न पहिला त्यांनी विचारले आला आपल्याला दिलेल्या जाहिरातीवर. तो प्रश्न पहिला आपण बघूया. कंपनीने किती टक्के विक्रीची हमी घेतलेली आहे? ओके, कंपनीने किती टक्के विक्रीची हमी घेतली आहे ते आपण बघितलंय.
तर तुम्ही बघू शकता मी इथे दोन वाक्य तयार केली आहेत. मावशी तुमच्याकडे कोणकोणत्या भाज्या आहेत?
किती टक्के हमी घेतली आहे कंपनीने?
तर मी इथे योग्य विरामचिन्हांचा वापर सुद्धा केला आहे.
विक्रीची किती हमी घेतली आहे?
मावशी स्वल्पविराम तुमच्याकडे कोणकोणत्या भाज्या आहेत आणि प्रश्नचिन्ह.
100% हमी घेतलेली आहे. किती? 100%. कंपनीने विक्रीची किती टक्के हमी घेतलेली आहे?
त्यानंतर दुसरं केलं आहे मावशी स्वल्पविराम पालक दिले किती रुपयांना दिली आणि प्रश्नचिन्ह.
कंपनीने विक्रीची घेतलेली आहे 100% हमी. आपण इथे काय लिहूया?
अशा प्रकारे आपल्याला कोणतेही दोन वाक्य प्रश्न विचारायचे आहेत इथे आणि आपल्याला ते वाक्य इथे लिहायचे आहे.
100% हमी.
त्यानंतर वळूया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न चौथा, तुला टीव्ही बघताना कोणती जाहिरात जास्त आवडते?
100% हमी घेतलेली आहे.
जाहिरातीचे नाव येथे लिहा. तर बघा, तुम्हाला विचारलेलं आहे की तुम्हाला टीव्ही बघताना कोणती जाहिरात जास्त आवडते?
हमी घेतलेली आहे. पुढचा प्रश्न आपल्याला, पुढचा प्रश्न काय विचारलेला आहे त्यांनी?
तर बघा, जाहिरात आपल्या टीव्हीवर वेगवेगळ्या प्रकारच्या जाहिरात येतात. आता जास्तीत जास्त इथे हँडवॉशच्या जाहिरात येत असतात.
महिला व पुरुषांना कशाची सुवर्णसंधी प्राप्त होईल असे या जाहिरातीत म्हटले आहे.
कोरोनामुळे आपल्याला जास्त हँडवॉशच्या जाहिराती बघायला भेटतात.
महिला व पुरुषांना कसली सुवर्णसंधी प्राप्त होईल असे म्हटलेले आहे?
तर सॅवलॉन आहे, डेटॉल आहे, लाईफबॉय आहे, संतूर पण आहे, हातांचा वास येण्यासाठी.
तर आपण वरती बघितलंय, महिला व पुरुषांना कसली सुवर्णसंधी प्राप्त होणार आहे?
त्यानंतर अजून किंडर जॉय. तर जास्तीत जास्त लहान जी मुलं आहेत त्यांना किंडर जॉयची जाहिरात जास्त आवडते.
घर बसल्या महिला व पुरुषांना काम करणे सोपे होणार आहे.
त्यामुळे तुम्ही इथे लिहू शकता तुला टीव्ही बघताना कोणती जाहिरात जास्त आवडते?
काय होणार आहे? घर बसल्या महिला व पुरुषांना काम करणे सोपे होणार आहे.
तुम्ही इथे लिहायचं की मला टीव्ही बघताना किंडर जॉयची जाहिरात जास्त आवडते आणि जाहिरातीचे नाव इथे लिहायचं.
काय लिहूया आपण इथे? घर बसल्या
जाहिरातीचं नाव काय आहे?
Kinder Joy. ठीक आहे, तर आपण अशा प्रकारे इथे लिहिणार आहोत. मी इथे लिहून घेते, तुम्हाला समजेल असं वाक्य.
घरबसल्या महिला व पुरुषांना काम करणे सोपे होणार आहे. महिला व पुरुषांना घरबसल्या काम करणे काय होणार आहे? सोपे होणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला प्रश्न 11वा त्यांनी दिला आहे, मौखिक चाचणी. काय तोंडी परीक्षा तुम्हाला द्यायची आहे. तुमच्या आवडीचं एक गीत तुम्हाला म्हणायचं आहे. ओके, करूया आपण काय करूया, एका कवितेचं वाचन करूया आता. ओके, आपल्याला दिसते आहे कोणती कविता? एरे एरे पावसा ही कविता आपल्याला दिसते आहे. कवितेचं नाव काय? एरे एरे पावसा. ओके, कविता आपण वाचूया.
तर आता तुम्ही बघू शकता, मी इथे दोन वाक्य लिहिलेली आहेत.
एरे एरे पावसा, वाईटाचा देतो पैसा, पैसा होईल खरा बरस आला तू जरा, तू पण ये ग सरी, पाहतोय तुझी वाटदारी, लवकर ये तू धावनी, अंगण जाऊ दे भिजुनी, लपंडाव झाला पुरा, घेऊन ये थोडा वारा, ढकललेला वारा ढगाला, पाणी मिळेल शेताला, फुलले शेत जोमाने, शेतकरी जगेल सुखाने.
मला टीव्ही बघताना किंडर जॉयची जाहिरात जास्त आवडते. आणि इथे आपण देणार आहोत काय द्यायचे? विरामचिन्ह. त्यानंतर जाहिरातीचे नाव जास्त, जाहिरातीचे नाव किंडर जॉय आहे. आपण काय देणार आहोत आपण? विरामचिन्ह. त्यानंतर अशी दोन वाक्य तयार करायची आहेत. त्यानंतर वळूया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे.
ही काय आपण केली एक कवितेचं वाचन केलं.
आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5वा.
असंच तुम्ही तुमच्या शिक्षकांना मौखिक परीक्षेसाठी एका कवितेचं काय करून दाखवायचं आहे?
खालील उताराचे प्रकल्प वाचन करून त्या खाली लिहा. तर आपल्याला काय विचारलं त्यांनी?
वाचन करून दाखवायचं आहे.
हिरवा, गुलाबी, जांभळा, काळा असे वेगवेगळे रंग सोबत आणले होते.
पुढचा प्रश्न आपल्याला दिलेला आहे, चित्राचे वर्णन करा.
तर आज रांगोळीची स्पर्धा होती.
काय करायचं आहे आपल्याला?
शिवानीने तिची मैत्रीण शिवानी आहे, तिने स्पर्धेत भाग घेतला, रांगोळीच्या स्पर्धेत भाग घेतला.
एका चित्राचं वर्णन करायचं आहे 2 गुणासाठी. आता आपण एक चित्र बघूया आणि त्याचं आपण काय करूया, वर्णन करूया.
ती आज रंगाची रांगोळी काढणार होती.
हे चित्र आपण बघणार आहोत.
शिवानीने
कोणतं? हे चित्र आपण बघणार आहोत. या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसतंय?
लाल,
तर एक भाजीवाला काय बसलाय, भाजी घेऊन बसलाय. ओके, त्याच्याकडे काय आहे?
निळा,
टमाटे आहे, कांदे आहे, लसूण आहे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या काय आहे, फळभाज्या आहेत. इथे जर तुम्ही बघितलं तर तिथे काय आहे, फळे मोजण्यासाठी किंवा भाजीपाला मोजण्यासाठी एक काय आहे, वजन काटा ठेवलेला आहे. वजन काट्यावरती एका बाजूने काय आहेत, मापं आहेत, दुसऱ्या बाजूने काय आहेत, एक टोकरी आहे जिच्यामध्ये ते काय टाकणार आहे, जो काय भाजी असेल, भाजीपाला असेल, फळभाज्या असतील त्या मोजण्यासाठी टाकणार आहे. पाठीमागे तुम्हाला काय दिसते, एक खुर्ची दिसते. कोणत्या रंगाची? निळ्या रंगाची. अशा प्रकारे हे जे चित्र आहे हे कसलं एका बाजारपेठेचं चित्र आहे. असं तुम्हाला काय तुमच्या शिक्षकांना एक चित्र काय करून दाखवायचं आहे, एक्सप्लेन करून दाखवायचं आहे.
तर बघू शकता तुम्ही, शिवानीने लाल, निळा, पिवळा, हिरवा, गुलाबी, जांभळा येते.
ओके, पुढचा प्रश्न आहे आपला,
हे दोन वाक्य लिहायचे आपल्याला.
तर पावसात सगळ्यांनाच पाऊस खूप आवडतो.
खालीलपैकी कोणतेही दोन शब्द घेऊन एक वाक्य तयार कर व सांग.
तर पावसात भिजताना तुम्हाला काय काय मजा येते? मग तुम्हाला नेहमीचा प्रश्न आहे, मग पावसात भिजताना तुम्हाला काय वाटतं?
तुला काय करायचं आहे, तुम्हाला काय करायचं आहे,
पावसात भिजताना मला गार वाटतं, पावसात भिजताना मला पावसात भिजलेलं मला खूप आवडतं, कारण पाऊस हा खूप दिवसांनी येतो ना आपल्याकडे.
याच्यामध्ये ब्रॅकेटमध्ये जे पण शब्द दिलेले त्याच्यापैकी कोणतेही दोन शब्द निवडायचे आणि वाक्य तयार करायचं आहे. जंगल, जंगल या शब्दाचा जर आपण कोणते शब्द घेऊ शकतो?
तर अशा प्रकारे तुम्हाला जे वाटेल ना ते तुम्हाला इथे लिहायचं आहे.
जंगल, जंगलाचा काय वापर करू शकतो आपलं?
बघा इथे लिहिले बघा, दोन वाक्य लिहिले मी तुमच्यासाठी, दोन वाक्य लिहिले.
जंगल, जंगल, जंगल खूप घनदाट, जंगल खूप घनदाट आहे असं आपण काय करू शकतो? वाक्य तयार करू शकतो जंगलावरती. ओके, दुसरा शब्द आपण घेऊया शाळा. माझी शाळा, दुसरं वाक्य काय लिहू शकतो आपण? माझी शाळा खूप सुंदर आहे. माझी शाळा खूप सुंदर आहे असं आपण वाक्य तयार करू शकतो. तसे वेगवेगळे तुम्ही वेगवेगळ्या शब्दांचे पण करू शकता. दुष्काळ, आमच्या भागात खूप दुष्काळ पडलेला आहे. आगगाडी, आगगाडी ही झुकझुक करत चालते. शेतकरी, शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. वेगाने, आमची गाडी वेगाने चालते. काल, काल मी अभ्यास केला होता. कोठे, तू कोठे गेली होती? उघडली, काल आम्ही मागची खोली उघडली. वाटले, आम्ही काल पाने वाटले. ओके, वाटली किंवा मग मला वाटले की काल तिथे साप पडलेला होता. कोण, तू कोण आहेस? दुपार, आज दुपारी मी काय करणार आहे? तर वेगवेगळ्या पदार्थांचं नियोजन करणार आहे. रस्त्याने, रस्त्याने जाताना सावकाश चालावे. आम्ही सगळे फिरायला जाणार आहेत. खुश, मी आज खूप खुश आहे असं तुम्ही या शब्दांचा वापर करू शकता. त्याच्यानंतर आपण वळूया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न आहे आपला प्रश्न 12वा, मूक वाचनावर आधारित प्रश्न. तुम्हाला काय करायचे? मूक वाचनावर आधारित प्रश्नांची उत्तर.
हा आपला शेवटचा प्रश्न होता, प्रश्न क्रमांक 6वा.
तुम्हाला काय करायचं आहे? एक संवाद वाचायचा आहे आणि त्यानंतर त्या संवादात दिलेल्या प्रश्नाची उत्तरे द्यायची.
अशा प्रकारे इथे आपली इयत्ता तिसरी ही मराठीची चाचणी क्रमांक 2 ही सुद्धा आपण संपवलेली आहे.
तर संवाद जर आपण बघितला तर वेगवेगळे संवाद तुमच्याकडे अवेलेबल असतील, ते तुम्ही वाचा आणि ह्या प्रश्नांची उत्तरे द्या.
चाचणी क्रमांक 3 लवकरच तुमच्या भेटीला येणार आहेत, लवकरच तुम्हाला.
एक संवाद आपण वाचणार आहोत. अरे वा चिमुकल्यांनो, काय दिलंय? अरे वा चिमुकल्यानो, मला तुम्हाला कधीच बघायचं होतं. तुम्ही खरंच आहात ना की मला स्वप्न पडलंय? एक संवाद दिलाय, संवाद आपण वाचतोय. एक जण काय म्हणतोय, अरे वा चिमुकल्यांनो, मला तुम्हाला कधीच बघायचं होतं, म्हणजे मला तुम्हाला या आधीच बघायचं होतं. तुम्ही खरंच आहात ना की मला स्वप्न पडलंय? तुम्ही खरंच आला आहात की मला स्वप्न पडतंय, असं त्या संवादात म्हटलं जातंय. नाही, तू जागाच आहेस, अरे ऐक जरा. समोरचा काय म्हणतोय, नाही तू झोपलेला नाही, तू जागाच आहेस, ऐक जरा. बंडू, आम्हाला सशाने सांगितलंय की तू प्रेमळ दयाळू आहेस म्हणून. त्याचं नाव काय आहे? बंडू आहे. बंडूला ते काय म्हणताय, आम्हाला सशाने सांगितलंय की तू प्रेमळ दयाळू आहेस म्हणून. तू मदत करशील आम्हाला? मग ते त्याला काय विचारताय, आम्हाला एका सशाने सांगितलंय तू प्रेमळ आणि दयाळू आहेस म्हणून, मग तू आम्हाला मदत करशील का, असं ते त्याला काय विचारताय, प्रश्न विचारताय. आम्ही आपली घरे सोडून इथे आलोय. आम्ही आमची घरं सोडून कुठे आलोय? इथे आलोय तुझ्याकडे मदतीसाठी. या नदी पलीकडच्या इच्छापूर्ती रानात जायचंय आम्हाला. हे जे नदी पलीकडे इच्छापूर्ती रान आहे तिथे आम्हाला जायचंय, पण उडायला पंख नाहीत, पण आम्हाला उडायला पंख नाहीत, की आमच्याजवळ होड्या नाहीत, की आमच्याजवळ होड्या पण नाही. नदी पार कशी करता येईल? तू सांगतोस काही उपाय? चंदूने विचारले. तर हा संवाद कोणत्या दोघांमध्ये? बंडू आणि चंदूच्या मध्ये आहे. ओके, आधी काय होतं, बंडूला खूप आश्चर्य होतं ते आल्याचं बघून. त्याच्यानंतर बंडूला चंदू काय म्हणतो की तू आमची मदत करशील का, आम्हाला या नदीपलीकडच्या इच्छापूर्ती रानात जायचं आहे आणि आम्हाला काही उडता येत नाही, आमच्याकडे होडी पण नाही, मग आम्ही ही नदी कशी पार करायची किंवा ही नदी पार करण्यासाठी तू आमची मदत करशील का, हे तुम्हाला सांगायचं आहे. त्याच्यासाठी आपण बघूया या संवादावर आधारित काय बघूया आपण, प्रश्न बघूया. आता त्यांनी विचारलंय हा संवाद कुठे घडला असेल, तर जसं आपण विचार केलो तर चंदू कुणाच्या घरी आला आहे, बंडूच्या घरी आला आहे, तर हा संवाद बंडूच्या घरी घडलेला असेल. संवादात किती पात्र आहे, जिथपर्यंत आपण बघितली संवादामध्ये फक्त बंडू आणि चंदूचंच काय केलेलं आहे, पात्र दाखवलेलं आहे. बंडू हा चंदूला म्हणतो आणि बंडू हा चंदू हा बंडूला बोलतो आणि बंडू हा चंदूला पाहून काय होतो, आश्चर्यचकित होतो. तर किती पात्र आहे या संवादामध्ये, फक्त 2 पात्र आहेत. अशा प्रकारे आज आपण काय केली आहोत, आपली फुल टेस्ट, पूर्ण चाचणी पण मराठीची चौथीची पूर्ण केलेली आहे. तर तुम्हाला याच्यात काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकून द्या, आपण त्या शंकांचं निरासन करूया. चला तर विद्यार्थ्यांनो, आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया. Thank you, bye, take care.